बघा, आता आम्ही चाललो आहे सिद्धांची सायकल घेऊन. सायकल त्याचं पॅन्डल निघलं आहे, तर बनवायला चाललो आहे सायकलवाल्याकडे सायकल घेऊन त्याची. तो पाठीमागनं येतोय आणि आम्ही चाललो आहे बाईकवरनं.
आम्हाला तरी कधीतरी घेऊन चला फिरायला.
चला ना, कधी पण सांगा तुम्ही.
त्या भाऊंची फोर व्हीलर निघाली गाडी तिकडनं. सिद्धांचे पप्पा म्हणतात आम्हाला पण चला एकदा घेऊन कधीतरी फिरायला. ते नाही नाही बोलत आहे, ते म्हणतात चला तुम्ही कधी पण चला फिरायला. तर चला आपण चाललो आहे आता सायकल घेऊन त्याची. व्हिडिओ आपल्या असं कंटिन्यू ठेवूया. बघा, आता आपण चाललो इकडनं. पेट्रोल भरायला जायचं का? तर चला आता आपण पेट्रोल भरायला चाललो गाडीमध्ये.
उतरा.
तर चला इथे पेट्रोल भरूया.
आज ह्याची पूजा आहे ना?
कोणाची? हो, हा इथला पेट्रोल पंप आहे, इथे पेट्रोल भरतोय आता आपण. सिद्धांचे पप्पा पण आले तिथे पेट्रोल भरतात. तर चला आता आपण पेट्रोल भरूया इथे. बघा, इथे ट्रॉफिक पण झाली जाम आता. बघा, ट्रॉफिक पण झाली, मध्येच ट्रॉफिक होती. आता झाली ट्रॉफिक निघाली. मध्ये मध्ये कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे ट्रॉफिक लागते. ठिकाणा ठिकाणा गाड्या घुसतात. ही तीन छोटी छोटी पोरं आहेत, ही सिद्धांची मित्र आहेत. त्यांची पण सायकल काहीतरी रिपेरिंग करायची आहे म्हणून ते पण चालले आहेत. असा रस्ता काढत काढत जायला लागतं. बघा, इकडे ट्रॉफिक होते जास्त या साईडला, कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे जायला भेटत नाही आहे. आणि सगळ्या गाड्या सगळ्या थांबत थांबत चालल्यात. कुठेतरी गाडी लावूया आता आपण. चला. बघा, हा रस्त्याचं काम असा चालू आहे अजून. तिथे सगळ्या गोण्या टाकलेत ओल्या ओल्या अशा सगळ्या. बघा, थोडं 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 भाग चालू करतायत कामाचं. थोडा थोडा रस्ता म्हणजे इकडनं तिकडनं असे बनवत आहेत, त्याच्यामुळे थोडं थोडं चालू आहे काम रस्त्याचं.
त्याच्यामुळे गाड्या जात नाहीत. आमची गाडी तिकडे आम्ही थांबवली साईडला आणि इकडनं आता मी पायी चाललो आहे. हे सगळं रस्त्याचं काम चालू आहे बघा. सगळीकडे गोण्या गोण्या टाकलेत रस्त्याला. हां, तर चला, व्हिडिओ असंच आपला कंटिन्यू ठेवू. हा पटेल मॉल आहे इथे, बघू शकता. इकडे पटेल मॉल आहे आणि या साईडला आपल्याला इकडनं जायचं आहे. अजून इकडे काम पण चालू आहे. हा काम चालू आहे तिथे रोडचं अजून. इथे माणसे सगळी कामाचे, तिथे सगळं रोडचं काम चालू आहे बघा. पाऊस पडले त्याच्यामुळे ते प्लॅस्टिक टाकले आता बघा. हा सगळं काम चालू आहे रोडचं इकडे अजून आणि ते प्लॅस्टिक टाकले आणि त्याच्यावरनं कुत्रा पण चालतोय बघा. सगळं रोडचं काम चालू आहे. तर जायला भेटत नाही आहे रस्ता नसल्यामुळे, काम चालू पण असल्यामुळे. तर बघा, सगळीकडे खोदकाम पण चालू आहे. सांभाळून चढायला लागतो कारण शिगा टाकले, सळ्या टाकले, त्याच्यामुळे सांभाळून चालायला लागतो. हे ते बघा, डंपर उभा आहे या साईडला आणि इकडे सगळा माल पडलेला आहे. पुढे पण JCB आहे ना, सगळे काम चालू आहे, खोदकाम चालू आहे. JCB हे सगळे आले तिथे बघा, सगळं खोदकाम चालू आहे JCBचं. सिद्धांची सायकल इथे आपण बनवायला आलो. हँडल लावलं आहे त्याच्या सायकलचा. आता ब्रेकचं काम चालू आहे त्याच्या.
तुटलाय बोलतो.
बघू कुठे तुटलंय ब्रेक. ब्रेक तुटलाय म्हणतो आता तो. तर बघू आता काय ब्रेकचं काय चेंज करायचं का काय ते बघूया आपण.
त्या दिवशी बोललो का ना तुला, ब्रेक तुटलाय.
बघू ब्रेक कितीला आता भेटतोय, मग बघूया आपण. चला बघूया, असंच काय आपला सायकलचं काम काय आहे ते करून घेऊया आपण. बघा, ह्या सायकलवाल्याचं दुकान आहे ते. इकडे आलो आता. सायकलवाला आहे. आता दिला नाही आम्हाला इथे त्यांनी, फक्त हँडल लावून दिला नाही.
मॅटर
आणि एक आता याचं हँडल चेंज करायचं आहे. तर बघू आता, सिद्धांना सांगितलंय थांब जरा 10 मिनटं, बघू आपण काय करतोय तो तो. तर आपण बघूया आता, काम करून घेऊयात आपल्या सायकलचा, किती वेळ लावतोय ते बघूया आपण असंच. आणि ही सगळी चिल्लर पार्टी इथे आले, सिद्धांचे मित्र, त्यांची पण सायकल घेऊन आले ते लोक रिपेरिंगला. बघा, तो बघा, तो गोम्या बघा तिथे उभा राहिलाय. तो गोमा बघा, गोमा बघा तिथे उभा राहिला कसा असा हाताची घडी पाठी उभा घालून उभा राहिलाय. हा बघा सिद्धांत इथे, त्याची सायकल रिपेरिंग करायची आपल्याला.
बघा. आणि इथे आहे वडापाव, वडापाव भेटतो इथे खायला. समोसा, वडापाव आहे, चायनीज भेळ इथे भेटते खायला. गरम गरम चायनीज भेळ भजी बनवता येते पण. ते सिद्धांचे पप्पा आणि ते सिद्धांचे पप्पा त्याला विचारतात, का रे, लावून का नाही घेतेस तू सायकलला पॅन्डल? त्याला सिद्धांचे पप्पा बोलले, नाही सेठ, दे रहा हूँ, दे रहा हूँ करके लगा के असा बोलतोय तो. म्हणजे बघा किती पलटी खातात. अशी असतात ते लोक. मुलांना ना जे गंडवायची कामं करतात. मोठी माणसं आले ना की बरोबर गप्प बसतात, असं असतं. बघा, आता झालंय सायकलचं काम, तर आम्ही आता चाललो इथनं सायकल घेऊन सिद्धांची. सगळे चाललेत बघा. चल रे, चल चल, लवकर लवकर चल. चाललंय बघा सिद्धांत पण पुढे. चला चला काम. बघा, एवढा मोठा रोडचं काम चालू आहे सगळ्या. केवढा खोदलंय ते रोड आणि केवढं काम चालू आहे बघा रोडचं. तर एवढं खोदून ठेवलेलं रोड आहे, त्याचं काम पण चालू आहे. बघा, आता आम्ही सायकल घेऊन आलो इकडे घरी सिद्धांची रिपेरिंग करून आणि आता आम्ही घरी पण आलो आहे. तर बघा, दाखव सिद्धांत, सायकल दाखव तुझी. बघा, आता मस्तपैकी झालं आहे सगळं तिचं काम करून सायकलचं. हां, आणि आता आम्ही घरी पण आलो आहे. बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.